कौतुक करावे तेवढे थोडे. आज शिक्षण व्यवस्थेला जागे करण्यासाठी खांडबारा ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित यांनी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर अर्धनग्न आंदोलन करून सर्वांचेच लक्ष वेधले. गावातील मूलभूत गरजांपैकी दर्जेदार प्राथमिक शिक्षण आजच्या स्पर्धात्मक युगात काळाची गरज बनली आहे. अशातच विद्यार्थ्यांसाठी अर्धनग्न आंदोलन सरपंचाने करणे लोकशाहीच्या मार्गाने दिलेल्या मतांचा विजय आहे. महाराष्ट्रात शिक्षणाच्या बाबतीत सर्वात मागे असलेला नंदुरबार जिल्हा नवीन शिक्षण धोरण ठरवून शिक्षणाची गुणवत्ता साक्षरतेकडे वाटचाल करून विद्यार्थ्यांच्या प्राथमिक शिक्षणाचा पाया मजबूती करण्याची जबाबदारी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाची असते. परंतु शिक्षण घेण्यासाठी अगर जीव धोक्यात घालून शाळेत बसावे लागत असेल तर या कल्पनेनेच थरकाप होतो. पण ही कल्पना नाही तर सत्य परिस्थिती आहे. गावाच्या शाळेची दयनीय अवस्था पाहून सरपंच अविनाश गावित यांनी शिक्षण विभागाचे लक्ष वेधण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतला व अर्धनग्न आंदोलन केले. खांडबारा येथील जिल्हा परिषद शाळा मोडकळीस आली आहे. विशेष म्हणजे या शाळेत मराठी, गुजराती व उर्दू अशी तिघं माध्यमांचे विद्यार्थी आहेत. शाळेच्या जीर्ण झालेल्या भिंती, सडलेले लाकूड आणि फुटलेले पत्रे, पावसाने चिंब होऊन शिक्षण घेणारे विद्यार्थी अशी या शाळेची आता ओळख राहिलेली आहे. हातात बॅनर घेऊन सरपंच अर्धनग्न आंदोलन करीत बसले आहेत. गेंड्याची कातडी पांघरून प्रशासन बसले की कुंभकर्णाच्या झोपेत आहेत. जिल्ह्याचे दुर्दैव असे की यापूर्वीचे प्राथमिक व आताचे माध्यमिक शिक्षण अधिकारी दोघेही पैशांचे लालची असल्याने कायदेशीर गुन्ह्यात अडकले आहेत. कानून के हात लंबे होते, त्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी एक निलंबित तर दुसरा पुणे पोलिसांच्या रडारवर आहे. प्राथमिक शिक्षण अधिकारी भ्रष्टाचाराच्या लालसेपायी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकला, तर माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रवीण आयरे बेहिशोबी संपत्ती बाळगल्याने पुणे पोलिसांच्या रडारवर आहे. यांचे यांना आवरेना तर खरंच असे गुन्हेगारी अधिकारी शिक्षण व्यवस्था सुधारतील का? या दोघा अधिकाऱ्यांमुळे शिक्षण व्यवस्था कलंकित झाली. अशातच खांडबारा शाळेच्या दुरुस्तीसाठी सरपंचाने केलेले अर्धनग्न आंदोलन यावरून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य वाऱ्यावर असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. खांडबारा येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेची अवस्था धोकादायक व जीवघेणी झालेली आहे. सांगा, आम्ही गरिबाच्या लेकरांनी इथं शिकायचे कसे? बॅनरवरील विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला आता तरी न्याय मिळेल का? आंदोलन ठिकाणी वंदना वळवी, प्राथमिक शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.